shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आज प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रतिकार शक्ती वाढवण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. त्यासाठी नियमित व्यायाम व मैदानी खेळ खेळले पाहिजे. सध्या मुलांचे मैदानी खेळाकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे, त्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे मुलांनी अभ्यासाबरोबरच जास्तीत जास्त वेळ मैदानी खेळ खेळले पाहिजे. शारीरिक स्वास्थ्य व एकाग्रतेसाठी मैदानी खेळ उत्तम पर्याय आहे. विद्यार्थीही खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करता जिल्हा व विभागीय, राज्य, राष्ट्रीय पातळीवर यशस्वी होत आहे. अहिल्यानगरच्या खेळाडूंनी कुराश स्पर्धेत मिळवलेले यश कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे यांनी केले आहे. एड्स या आजाराबाबत नागरिकांमध्ये पूर्वी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र शासनाच्या माध्यमातून एड्स आजाराबाबत समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि नागरिकांच्या मनामध्ये असलेले गैरसमज दूर केले. आज शासनाला मोठ्या प्रमाणावर एड्स या आजारावर नियंत्रण मिळवण्यात यश मिळाले आहे. एड्स मुक्ती भारत निर्माण करण्यासाठी नागरिकांच्या सहकार्याची खरी गरज आहे. अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयाच्या वतीने नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम केले जात आहे. याचबरोबर कार्यशाळेच्या माध्यमातून रुग्णांमध्ये जनजागृती देखील केली जात असून आजाराबाबत असलेले समज गैरसमज दूर केले जात असल्याचे प्रतिपादन डॉक्टर विक्रम पानसंबळ यांनी केले. अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात जागतिक एड्स सप्ताहानिमित्त कार्यशाळा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. स्त्री जन्माचे स्वागत हा एक उत्तम संस्कार आहे. स्त्री व पुरुष हे एकाच गाडीची दोन चाके असून ते एकमेकांना परस्पर पूरक आहे. सुखी समाजाची व्यवस्था आईच्या प्रेमाने बांधली जाते. आज स्त्री भ्रूणहत्यामुळे भविष्यातील आईचा दुष्काळ पडण्याची चिन्हे आहे, असे प्रतिपादन नेत्ररोग तज्ज्ञ तथा स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केले. सामाजिक उन्नतीचा मार्ग स्त्री पुरुष समानतेतून जातो, असंही त्या म्हणाल्या.
नगर शहरातील सारसनगर भागातील माउंट लिटेरी स्कूल बेकायदेशीर चालू आहे. याबाबत ठोस पुराव्यासह गंभीर वस्तुस्थिती शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, महापालिका शिक्षण विभाग आणि अतिक्रमण विभाग यांच्याकडे असूनही प्रशासन कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप शालिनी प्रतिष्ठानचे माजी संचालक सचिन कानडे यांनी केला. अहिल्यानगर शहरात बुधवार दिनांक चार रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सचिन कानडे हे बोलत होते. जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विळदघाट व जानकीबाई आपटे मुकबधीर विद्यालय अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त शहरातून दिव्यांग रॅली काढण्यात आली. दिव्यांग दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. टिळक रोड येथील जानकीबाई आपटे मुकबधीर विद्यालयातून दिव्यांग रॅलीस जिल्हा परिषद जिल्हा समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे यांनी झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली. दिव्यांग विद्यार्थ्यांनी जुने बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.